हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझी 5 फेब्रुवारीच्या लग्नानंतर होईलच प्रेमच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण पाहूया. पार्थ नंदिनीकडे आलेला असतो. तो जीवा आणि काव्याला एकत्र पाहिलेलं नंदिनीला सांगतो. त्यांना दोघांना खूप जवळ पाहिलं. काव्या जीवाला धीर देत होत्या, पण आईबाबांची शपथ घेऊन सांगतो, माझ्या मनात कुठलाही वेडावाकडा विचार आला नाही. 16 डिसेंबरमुळे आमच्या नात्याला लागलेली धूळ पुसली गेली. नंतर पार्थ नंदिनीची समजूत घालतो. गेले 21 दिवस जीवाने जे प्रयत्न केले, नाही मी फोर्स करत नाही आहे तुम्हाला, पण ऐन फेब्रुवारीमध्ये प्रेमाच्या नात्याची दिवाळी लखलखतीये. आपण पण आपल्या मनाच्या अंधारातून बाहेर येऊया. 11 वाजून 11 मिनिट झालेले असतात. पार्थ म्हणतो, मी आता जीवानंदिनीसाठी मॅनिफेस्ट करेल, #नंदिनी येना, आणि तिथून निघून जातो. सकाळी काव्या उठते, तिच्या बोकुडीसोबत बोलत बसते, त्याला मॉर्निंग किस देत असते. पार्थ बोकुडीला बाहेर ओढतो. काव्या आणि पार्थची टक्कर होते. काव्या म्हणते, देशमुख तुम्ही या बोक्याला कंट्रोल करून माझी मजा घेत होता. पार्थ म्हणतो, हो. दोघांचे बोक्या मांजरीसारखे भांडण होतात. पार्थने काव्याच्या एक्झाम सेंटरची सगळी माहिती काढलेली असते. नंदिनी विंडो ओपन करून सारखी लॉनकडे पाहत असते. तिची आई विंडो क्लोज करते आणि तिला बोलते, आता कशाला खिडकी उघडते, वाऱ्याने आपली दिशा बदलली आहे, सगळा रखरखाट आहे, चल आता नाश्ता करून घे. आई तिला टोमण्यामध्ये म्हणते, बरं झालं निघून गेले, वैताग झालेला, तू पण खुश, तुझे बाबा पण खुश. जीवा जिममधून आलेला असतो. आशाला म्हणतो, ब्रेकफास्ट द्या. पार्थ त्याच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन येतो. जीवा नाही म्हणतो. जीवा म्हणतो, तुला आणि नंदिनीला प्रेमाचे अटॅक येत असतात थोड्या कालावधीसाठी. पार्थ त्याला म्हणतो की मी काल तुला आणि काव्याला एकत्र पाहिलं. जीवा त्याला म्हणतो, असं काही नाही आहे, गैरसमज करून नको घेऊ. पार्थ म्हणतो, करेक्ट, तुमच्यात तसं काहीच नाही आहे, माहिती आहे मला, हे मला काल रात्री पटलं. मग पटलं म्हणजे शिक्कामोर्तब झाला त्या गोष्टीवर. जीवा त्याला म्हणतो, आईबाबांना सांगितलंस का, काव्याला सांगितलं का? पार्थ म्हणतो, नाही, अजून मी कोणालाच बोललं नाही आहे, मी बोलेल, पण तू कधी बोलणार आहेस नंदिनीशी? जीवा म्हणतो, मी माझं बघेल, तू काव्याशी बोल. पार्थ म्हणतो, त्यांची आता एक्झाम आहे त्यामुळे. काव्या हे ऐकते. काव्या पार्थला विचारते, काय बोलायचं आहे? पार्थ एक्झाम सेंटरला सोडवायला यायचं बोलतो. काव्या म्हणते, काय ऐकते मी? पार्थ म्हणतो, हवं तर दुपारीच निघू. काव्या खूप खुश होते. नंदिनी तिथे येते आणि ऑल the best Kavya म्हणते आणि हा एपिसोड इथेच संपतो. नेक्स्ट एपिसोडमध्ये बघूयात नंदिनी जीवाला कसं मनवणार ते. अशाच अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा IK mix तडकाला. Bye bye.